बातमी भिवंडीतून. भिवंडीत माजी महापौर प्रतिभा पाटलांच्या सभेत जोरदार राडा झाला. आमदार महेश चौगुलेंच्या समर्थकांकडून महिलांना शिवीगाळ करण्यात आली असा आरोप करण्यात आला. पोलीस घटनास्थळी उपस्थित असताना हा वाद झाला. माजी महापौर प्रतिभा पाटील आणि मुलगा मयुरेश पाटील निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात आमदार महेश चौगुले यांनी भाजपचं पॅनल उभं केलंय, ज्यामध्ये त्यांचा मुलगा मीत चौगुले देखील निवडणुकीच्या रिंगणात आहे. दरम्यान प्रतिभा पाटील यांची सभा सुरू असताना महेश चौगुले समर्थकांनी सभेत घुसून महिलांना शिवीगाळ करत राडा घातला. यानंतर सभेतील महिलांनी विरोधकांना जाब विचारला. या प्रकरणी तक्रार करण्यासाठी प्रतिभा पाटील पोलीस ठाण्यात पोहोचल्या, मात्र तक्रार दाखल करून घेण्यास पोलिसांनी विलंब केल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकच गोंधळ घातला.
भावेश पाटील तिथे आला आणि घाणघाण बोलायला लागला आणि इथे काय चाललंय काय नाही, तर ते बा आमच्या बायका होत्या, त्यांनी त्याला सांगितलं तू इथे कशाला आलाय म्हणून. आता आमचं भाषण चालू असताना त्या लोकांना यायची काही गरज नाही. त्यांची भाषणं चालू असतात, आम्हाला शिव्या गाळी करतात, आमचे आई वडील काढतात, आमचं घराणं काढतात. आम्ही जातो का तिथे त्या भाषणांमध्ये, का तुम्ही आमच्यासाठी काय बोलतात? मग त्या भावेश पाटीलनी आमच्या सभेमध्ये यायची काही गरज नव्हती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.